तर काल एकोणतीस तारखेला रात्री मित्रांनो खूप पाऊस पडला.
पावसाची वेटिंग.
नऊ वाजता रात्री पावसाने सुरुवात केला आणि रात्री अकरा वाजेपर्यंत तरी लागतच होता, दोन अडीच तास लागतच होता. त्यानंतर रात्रभरसुद्धा अधूनमधून लागत होता. आणि आता सकाळी कडक ऊन पडलं आहे. आज काय करतोय काय पाऊस माहीत नाही, पण आज रोजपेक्षा आज कडक एकदम ऊन पडला नाही. निरभ्र तसं आकाश आहे. आणि ही बघा आमच्याकडे पिल्लं कशी भात शोधतायत पडलेलं. आणि इकडे मित्रांनो आमचं गवत बघा, हे दिवाळीच्या आधीपासून सुकायला टाकायचं आहे, पण पाऊस काय गेलेलाच नाही. ते हे बघा असं कुसतंय इकडे पावसात. तरी नशीब होतं, इकडची उटी आम्ही मोठी पुरी बुजवली होती त्या दिवशी. हे बघा, नाही तर ह्या गवताची आणि उटीची पुरी वाट लावला नसती पावसानं. तर मित्रांनो सकाळी बघा रात्री खूप पाऊस झाला आणि आता मस्तपैकी कडक ऊन पडलं आहे. थोडंसं ढगाळ वातावरण व्हायला लागलं आहे, पण एवढं काय नाही आहे. बघूया, थोडे थोडे ढग उचलत आहेत, पण आज येईल की नाही ते दुपारपर्यंत कळेलच आपल्याला.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आज तीस तारीख आणि आज सकाळच कडक ऊन पडलं आहे. रात्री काल एकोणतीस तारखेला रात्री काल खूप पाऊस लागला आणि रोज लागतच असायचा बारीक बारीक, पण काल खूपच लागला. एक दोन तास काय थांबलेलाच नाही आणि रात्रभर अधूनमधून अधूनमधून लागतच होता. तर आता सकाळच ऊन पडलं आहे आणि तितकंच मळबही आलं आहे. आता बघूया आज काय पाऊस पडतो की नाही ते. आणि आमचं गवत वगैरे बघतच अजून दिवाळीच्या आधीपासून ते तसंच ठेवलेलं आहे, सुकायला अजिबात द्यायला नाही. आता कडक ऊन पडलं नाही तर रोज पुरं मळब पॅक असायचं आणि सकाळच पावसाला सुरुवात असायची बारीक बारीक का होईना. पण आता काय ऊन दाखवलं नाही, पण मळबसुद्धा आलं आहे. बघूया आज दिवसभरात काय करतोय ते.
तर मित्रांनो साडेदहा वाजता वायरमॅन आलेत. माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघतच असाल, शेगळाचं झाड लाईनीवरती विजेच्या पडलं होतं. बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आता वायरमॅन आणि लाईनी ताणायला घेतलेत, आम्ही इकडे मदत करतोय त्यांना. अकरा वाजलेत आणि ढगाळ वातावरण खूप आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आपल्या दोन्ही लाईनी ताणून अशा पद्धतीने झालेल्या आहेत. आणि पाऊस बघा काय मजबूत भरला आहे. एक वाजता वारासुद्धा एकदम कडक सुटला आहे. बघूया कितीसा येतोय, काय करतोय ते. आज तर वाटतंय जास्तच येईल. तर मित्रांनो दुपारी तीन वाजता आम्ही ही कापाकापी बॉटलीची करतो. ही खेकडे पकडण्याची तयारी आहे. हे डबा आहे आपला गेल्या वर्षीचा आहे, जुना आहे. आणि ही बॉटली आता आम्ही कापून घेतोय. बॉटल्या जुन्या झाल्या होत्या खेकडे पकडायच्या. तर आता ह्या सगळ्या आम्ही कापून वगैरे घेतो, मग तुम्हाला दाखवतो तयार सगळं डबं वगैरे करून. तर हे बघा अशा बाटल्या लावल्यात, अजून बाटल्या कापून वगैरे तयार केल्यात आणि लावल्यात आणि फक्त तारेने आता ह्या बांधायच्या आहेत. हे बघा हा गेल्या वर्षीचा डबा आहे आणि बॉटलसुद्धा ती तारेने फक्त आता बांधून घेत आहोत. हे बघा बांधून वगैरे सगळे आपले आता कंप्लीट झालेले आहेत तिन्ही डब्यांच्या. आता फक्त यामध्ये आतडी टाकायची आहे कोंबडीची. काल बुधवारी आणली होती. आणि हा डबा आहे बघा खालून इकडून, मग सकाळी भेटल्यानंतर बाहेर काढायच्या. तर आता आम्ही आतडी टाकतोय. पाच वाजलेत संध्याकाळचे आणि म्हणजे कसं तिन्ही सांजेच्या वेळी नदीत लावून येऊ. तर आता आतडी डब्यामध्ये टाकतोय, ह्या पिशवीत टाकतोय, म्हणजे कशी राहिली की आतडी पळवणार नाहीत लगेच खेकडे आणि आतमध्ये त्यांना पिशवी वगैरे फोडायला थोडासा वेळ जाईल. थोडेसे पिशवीला फक्त होल मारत आहोत जेणेकरून वास वगैरे पाणी वगैरे ते नदीमध्ये पसरेल असे खेकड्यांच्या आसपास, दगडीभोवती कातळाभोवती म्हणूया आपण. आणि आता आतमध्ये या पिशवी आपण आतडीसकट डब्यामध्ये टाकत आहोत. हे बघा, ते आम्ही आधीच खालच्या बाजूने पत्रे बांधून घेतले, त्याच्यामुळे आता इकडे बाटलीतून टाकावे लागतात. हे बघा, तर आता आम्ही हे टाकत आहोत आत डब्यांमध्ये आतडी. आणि तुम्हीसुद्धा असेच प्रकारे डबे वगैरे खेकडे पकडण्यासाठी केलेत का ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता डबे घेऊन आम्ही सहा वाजता चाललो आहे. तर आता रोडनी चाललो आहे, पाऊस वगैरे नाही, थोडंसं ढगाळ वातावरण आहे. आता आलो आहे नदीवरती. हे बघा, वरतून इथे नदी दिसते, बघू शकता. जिथे जास्त कातळ वगैरे ते आलो आहे. तर इकडे हे बघा, ही आमची नदी आहे. बघा कसलं कमाल वातावरण आहे, बघा किती सुंदर नदी आहे. शांत झालं आहे नदी आता, कारण पाणी कमी होत आलं आहे त्याच्यामुळे. हे बघा, थोडंसं ढगाळ वातावरण आहे आणि ऊन पडतंय. आता हा पहिला डबा इथे लावायला घेतला आहे. पाणीसुद्धा नदीत खूप आहे. आणि इकडे आता काका डबा लावतायत. हा असा पाण्यात ठेवणार, त्यावरती दगडी वगैरे ठेवणार, म्हणजे कसं वाहणार वगैरे नाही. हा आपला डबा आता एक लावून झालेला आहे कंप्लीट, पाण्यामध्ये दिसणार नाही कारण पाणीसुद्धा नदीत खूप आहे. आणि आता हा इथे दुसरा लावतायत काका. दगडींच्या ठिकाणी जास्त करून लावायचा, कारण खेकडे कातळाच्या ठिकाणी, घवींच्या ठिकाणी असतात. मासे बघा कसे यायला लागलेत. दोन डबे लावून झालेत, आता तिसरा डबा लावण्यासाठी जागा शोधतोय, कारण कसं मित्रांनो, पाणी अजून नदीपात्राच्या थोडं बाहेर आहे, त्याच्यामुळे दगडी वगैरे सगळ्या पाण्याखाली आहेत, त्याच्यामुळे काय लावायला नीट भेटत नाही अजून. पाऊस सतत चालूच आहे ना अजूनपर्यंत, त्याच्यामुळे. तर हे बघा, तो डबा लावासपर्यंत इकडे जा तुम्हाला व्ह्यू दाखवतो आमच्या नदीचा. खोल खूप पाणी आहे. हे पाणी काय मे महिन्यापर्यंत तरी कमी होत नाही अजिबात. थोडंसं ढगाळ वातावरण आहे. हे बघा, इकडे सुद्धा वरती बघा ढग आलेत. पाऊस आला तर रात्रीवर येईल, नाही तर नाही सुद्धा येणार. दुपारपर्यंत बारीक बारीक लागत होता. आता हा डबा लावताय तिकडे, बघू शकता काका इकडे हा डबा लावतायत तिकडे. तर मित्रांनो, हा डबा आता इथे आम्ही लावून घेतो आणि मग भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. तर मित्रांनो, काल हे डबे लावले त्यांनी, काकाने सकाळी सहा वाजता हे नदीवरून डबे आणले आणि खेकडे बघा कसे पळतायत बाहेर डेंगे वर करून. आपल्याला काय धरायला जमत नाही, भीती वाटते. डेंगे तोडल्यानंतर आपण पकडतो. तर हे बघा, आता इकडे आम्ही डब्यातले काढून टोपामध्ये टाकतोय. बघूया एकूण किती लागले, सगळे काढल्यानंतर कळेल. आणि नदीत पाणी खूप आहे मित्रांनो, नाही तर मोठ्या मोठ्या दगडी पाण्याखाली आहेत, त्याच्यामुळे नाही तर मोठे मोठे खेकडे लागतात. हे मध्यम साईजचे खेकडे लागलेत. जिथे लावायला गेलो होतो तिथे खेकडे खूप मोठे मोठे असतात, तरीसुद्धा आहेत बऱ्यापैकी लागले ते. बघूया एकूण किती लागले ते. बघा कसा बाहेर पळतोय खेकडा, डेंगे मोडलेत फक्त आणि टोपातून बाहेर येऊन कसा पळतोय बघा. हे बघा, अजून मारले नाहीत त्यांना त्याच्यामुळे.
आता ह्या दुसऱ्या डब्यातले काढतायत, बघूया ह्या डब्यात किती लागलेत. तर हे बघा कसे बाहेर पळतायत बघा, एक दोन एक दोन. हा बघा हा इकडे एक पळाला आहे. तर मित्रांनो आम्ही आता हे डब्यातले काढून घेतो पटापट आणि तुम्हाला दाखवतो किती भेटलेत ते, कारण इकडे तिकडे बाहेर खूप पळतायत. तर आम्ही घेतो आता काढून डब्यातून. तर हे बघा एवढे आपल्याला खेकडे भेटलेत, एकूण बावीस खेकडे आपल्याला भेटलेले आहेत.
तर मित्रांनो काल आपल्याला बावीस खेकडे मिळाले, कमीच मिळाले, जास्त भेटायला पाहिजे होते खरं म्हणजे. आणि रात्री पाऊस लागला आणि आत्तासुद्धा बारीक बारीक लागून गेला आणि जोरदार वारा सुटलाय, खूप कडक एकदम वारा सुटलाय. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत बस इतकंच, भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन अशाच पुढच्या व्हिडिओत.